या निमित्ताने रुग्ण हक्क संरक्षण समितीचे मराठा उपाध्यक्ष माननीय विजयदादा मोरे तसेच नांदेड जिल्हा अध्यक्ष नकलवार दादा त्यांच्या मार्गदर्शनाखाली bhokar तालुका अध्यक्ष आशिषदादा सोनुले आम्ही सर्व डॉक्टर डे या निमित्तानं सर्व डॉक्टर आणि कर्मचारी यांचे सत्कार करण्यासाठी समितीच्या वतीने आलेले आहात. तरी आमचे दादा विजयदादा यांनी दा- सरांचा हार घालून सत्कार करतील.
ते हे घ्या गुलाब त्या ट्रे मध्ये असं.
शिंदे सरला बोललो होतो.
नोकरी चालू आहे.
हार टाका तुम्ही एक, पुन्हा नंतर करा. यानंतर नांदेड जिल्हा अध्यक्ष गंगाधर दादा नक्कलवाड यांना विनंती करतो की त्यांनी सरांचा हात हार टाकून सत्कार करावे. सर राहू द्या, सर राहू द्या, सर फोटो घेऊ द्या, सर राहू द्या, फोटो घेऊ द्या मला एक.
हे कशाला दोन?
सर.